स्वतःची किंमत वाढवायची असेल तर या 21 गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. श्री बाळूमामा प्रसन्न. समाजामध्ये जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल किंवा लोकांनी तुम्हाला चार चौघांमध्ये नोटीस करावा असं तुम्हाला वाटत असेल तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा काही 21 गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुमच्या समाजामध्ये एक वेगळीच इमेज तयार होईल. कोणाच्याही पुढे पुढे करू नका. एखाद्याने आपल्याला काही विचारलं नसेल किंवा काही कामे सांगितली नसेल तर त्या पुढे पुढे करू नका. यामुळे या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही, तो तुम्हाला फार गृहीत धरत नाही. म्हणून जोपर्यंत कुणीही स्वतःहून येऊन तुम्हाला काही सांगत नाही तोपर्यंत त्याच्या पुढे पुढे कधीच करू नका. जशास तसे वागावे. नेहमी लक्षात ठेवा की आपल्याशी जसे वागतो आपण देखील तशाच वागावे, तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतात. कोणी कसाही वागावा आणि तुम्ही जर त्याच्याशी फक्त चांगलेच वागले तर समोरच्या व्यक्ती तुमची किंमत ठेवत नाही, तुम्हाला महत्त्व देत नाही, जो तुमच्याशी तसाच वागतो. जिथे आपल्याला बोलावले नसेल किंवा सांगितले नसेल तिथे चुकूनही जाऊ नका. समोरच्या व्यक्तीने आपले बोलावले असेल तरच जावा, नाहीतर आपली स्वतःची इमेज जपून ठेवा. यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटेल की आपण त्या गोष्टीची खंत करतोय. एखाद्या आपल्याला बोलावले नसेल तर मनात अजिबात वाईट वाटून द्यायचे नाही, मात्र ही गोष्ट विसरायची देखील नाही. आज त्याची वेळ आहे, उद्या तुमची वेळ येणार आहे. स्वतःचा आदर करा. तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही तर लोक देखील तुम्हाला आदर करणार नाहीत. त्यामुळे स्वतःला महत्त्व द्या, स्वतःमध्ये बदल करा आणि नेहमी स्वतःचा आदर करा. राहणीमान सुधारा. आपण इतरांमध्ये वेगळं तेव्हाच दिसून जेव्हा काहीतरी वेगळे पण असेल. म्हणून आपण राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे. गबाळ्यासारखे राहू नका. नेहमी स्वतःला प्रेझेंटेशन करा. नवीन नवीन गोष्टी शिकत राहा. नेहमी काही ना काही शिकत राहिलं पाहिजे. जगाबरोबरच आपण सुद्धा अपडेट राहिलं पाहिजे. वेगळी छाप पडली पाहिजे. पर्यायाने आपली इज्जत वाढली पाहिजे. आपल्या खूप काही येतं म्हणून लोक आपल्याला संपर्कात येऊ लागतात. सर्वांपासून थोडं अंतर ठेवूनच राहावं. जर आपण रोजच एखाद्याला घरी गेलो किंवा काहीतर सतत भेटत राहिलो तर त्याला आपली किंमत राहत नाही, कंटाळा येऊ लागतो. म्हणून काही दिवस तरी एखाद्यापासून दूर राहून बघा, त्या व्यक्तीला तुमची किंमत कळेल. तुम्ही जर नेहमीच कोणाकडे अवलोकनपर्यंत जात असाल तर तो आपली किंमत ठेवणार नाही. नवरा बायकोमध्ये देखील थोडासा दुरावा असला तरी प्रेम वाढते. म्हणून तुम्ही गावी कुठं 4 दिवस बाहेर फिरायला जावा, एकांतात राहावा. एकांतात राहिल्यामुळे मन रमते, उत्साह वाढतो. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याची मदत घेऊ नका. कुठल्याही लहान सहान गोष्टीसाठी लगेच दुसऱ्याची मदत घेणे टाळा. यामुळे तो व्यक्ती तुमची कमीपणा समजतो. थोडंफार का होईना स्वतःची बुद्धी देखील चालवून बघा. स्वतःचे प्रॉब्लेम स्वतःच सोडवा. त्यामुळे तुम्ही सक्षम आहात हे समोरच्याला वाटेल, त्यामुळे तुमचा आदर वाटेल. नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर नेहमी दुसऱ्याला मध्ये पाडून तुमचे भांडण मिटवू नका. यामुळे समोरच्या मध्ये फक्त मनोरंजन होते. काही पर्सनल वाद असतील ते ते स्वतःच मिटवा. तुमचे वाद मिटवण्यासाठी नातेवाईक, मित्रमंडळी यांना बोलावू नका. यामुळे देखील तुम्ही स्वतःचे भांडण स्वतः मिटवत नसल्यामुळे इमेज खराब होते, स्वतःची किंमत खराब होते. तुमचे सर्व सर्व दुःखे इतरांसोबत वाटू नका. प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यामध्ये काही वाईट घडत असेल तर दुसऱ्याला शेअर करू नका. समोरच्याला वाटेल की काय रोजच्या रोजच हे चाललं आहे. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सुखामध्ये सगळे आपल्यासोबत असतात, पण दुःखामध्ये कोणीही आपल्यासोबत नसतं. दुःखाच्या किंवा संघर्षाच्या काळात आपल्याला एकट्यालाच सामोरे जावे लागते. स्वतःमध्ये जिद्द ठेवा, सामर्थ्य ठेवा, दुःखामध्ये सामोरे जाण्याची इच्छाशक्ती ठेवा, नेहमीच मार्ग मिळत राहील. याचबरोबर प्रत्येक गोष्टीसाठी स्वतःच सामर्थ्य व्हा. आपण कितीही बलवान आहोत हे स्वतःला समजून सांगा. प्रत्येक अडचणीला आपण सामोरे जाऊ शकतो, प्रत्येक संकटाला आपण सामोरे जाऊ शकतो हे स्वतःला समजवा, तरच आपले सर्व काही सुरळीत होईल. कामापुरते मामा. हल्लीच जग अतिशय स्वार्थी आहे. कोणीही गरजेशिवाय आपल्याशी बोलत नाही. म्हणून मग आपणही वागणूक तशीच दिली पाहिजे. व्यक्तीसोबत आपलं जेवढं काम असेल तेवढंच त्याच्या संपर्कात राहो. रिकामी तासनतास गप्पा मारत बसू नका. जेवढे आपण जवळकी वाढवतो तेवढीच आपली किंमत कमी होते. काम असेल त्यावेळेसच जावा. अनेक वेळा आपण लोकांना जास्तच महत्त्व देतो आणि हीच व्यक्ती आपल्याला फार कमी महत्त्व देतो. कारण गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिले की ते आपल्या डोक्यावर बसतात. स्वतःचा मान सन्मान ठेवायला शिका. कुणाला किती महत्त्व द्यायचं हे स्वतः ठरवा. लोकांचा स्वभाव ओळखायला शिका. काही वेळ आपल्याला समोरच्या व्यक्तीचा स्वभाव माहीत नसतो आणि आपण त्याच्याशी सहजच आपलं मन मोकळेपणाने वागत जातो. आपलं सर्व सुख दुःख त्यांना सांगत जातो, पण याचा ते चुकीचा अर्थ काढू शकतात. कोणाशीही जवळकी निर्माण करण्याआधी त्या व्यक्तीचा स्वभाव ओळखीनच त्याच्याशी वागावे. एखाद्याने जर आपल्याला अपमान केला असेल तर त्याचा अपमान, त्याचा बदला नेहमी त्याच्याशी भांडूनच घ्यावा असे नाही, पण ते लक्षात जरूर ठेवा. कोणाशी वाद घालत बसण्यापेक्षा डोक्याचा उपयोग करून त्याचा आपण सर्वनाश देखील करू शकतो हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला नेहमी आनंदी राहायचे असेल तर लोकांनी तुमची किंमत करावीशी अशी वाटत असेल तर यासाठी आपण इतरांच्या वागण्याकडे लक्ष देऊ नका. सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणे थांबवा. वाईट गोष्टींपासून लांब राहा, वाईट शक्तीपासून लांब राहा. सर्व काही आपोआप घडेल. तुमच्या सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगूच जाऊ नका. लोकांना तुमच्या गोष्टी ऐकण्यात काही इंटरेस्ट नाही, त्यामुळे मोजक्याच गोष्टी इतरांबरोबर शेअर करा. बाकीच्या गोष्टी आपल्या पर्सनलच ठेवा. गरजेपेक्षा जास्त बडबडणे, शब्द वापरणे हे टाळा. मोजून मापून विचार करूनच बोला. गरजेपेक्षा जास्त बडबड केल्यास लोक आपल्याला अतिशहाणा समजतात. म्हणून बोलताना जेवढे गरजेचे असेल तेवढेच बोला. त्यामुळे लोकांमध्ये आपले इम्प्रेशन पडेल आणि लोक आपल्याला स्वभावामध्ये प्रभावित होऊन जाईल. एक चांगली व्यक्ती व्हा. आपल्या स्वतःमधील कमतरता ओळखून त्यावर नेहमी काम करा. आपले ध्येय स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्या. स्वतःचा कम्फर्ट झोनमध्ये ठेवा. स्वतःची इच्छाशक्ती वाढवा. स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी जगा. सकाळी उठल्यापासून काही ध्येय ठेवा आणि ती पूर्ण होऊस्तोपर्यंत अस्वस्थ राहा. जोपर्यंत ध्येय पूर्ण होत नाही तोपर्यंत स्वस्थ बसू नका. दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहिल्यामुळे समोरच्या व्यक्ती तुम्हाला कमजोर समजू लागतो. म्हणून स्वबळावर जगण्याचा प्रयत्न करा. स्वतःचा स्वाभिमान राखा. एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल तर समोरच्याला एकदा विचारून पहा. जर समोरच्या व्यक्ती तुमची मदत केली नाही तर परत परत त्याची विनंती करून त्याच्याकडे जाऊ नका, कारण शेवटी स्वतःचा स्वाभिमान देखील फार महत्त्वाचा आहे. स्वतःचा स्वाभिमान जपा, स्वतःची इज्जत जपा. जेथे आज आपला मान नाही, आपली किंमत ठेवली जात नाही, अशा कोणत्याही ठिकाणी आपण एका तासापेक्षा जास्त वेळ थांबू नका.
मग तो व्यक्ती घरचा असून दे, बाहेरचा असून दे, जिथे आपली किंमत होत नाही तिथे आपण फार काळ थांबायचं नाही. जिथे आपल्यासाठी अपशब्द वापरले जातात तिथे फार काळ थांबवायचे नाही. जिथे आपला मान सन्मान होत नाही तिथे फार काळ थांबायचे नाही. आपले शिक्षण कितीही असो त्याला महत्त्व देत बसू नका. वाचन करा, ज्ञान वाढवा. अनेक चांगल्या गोष्टी मोबाईलमध्ये, यूट्यूबमध्ये उपलब्ध आहेत, त्या ज्ञात करून घ्या. आपल्याला चांगले मराठी येत असेल तर त्यामध्ये चांगले आत्मसात करा. प्रत्येक वेळेस आपणास हिंदी किंवा इंग्रजी यावे असे काहीसुद्धा नाही. आपल्या भाषेवर प्रभाव ठेवा, स्वाभिमान ठेवा. कोठेही जावा, आपल्या मराठी भाषेवर स्वाभिमान ठेवून प्रभुत्व जपा. भाषा कोणतीही असू दे, शिक्षण कितीही असू दे, आपले बोलणे चालणे, आपले कपडे, आपण नीटनेटके कसे वागतो यावर सुद्धा आपले व्यक्तिमत्व अवलंबून असते. त्यामुळे आपण गबाळेपणाने वागण्यापेक्षा अगदी स्वच्छ कपडे, नीटनेटके कपडे, दररोज वेगवेगळे कपडे घालावेत. चांगले चप्पल किंवा शूज वापरावे. केस अगदी व्यवस्थित विंचरावे. याचबरोबर नीटनेटकेपणासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टी कराव्यातच. First impression is last impression असते. आपल्या खिशामध्ये किती पैसा आहे हे लोक पाहायला येत नाहीत, पण आपण कसे वागतो, कसे दिसतो याला फार महत्त्वाचे नाही. कसे राहतो, कसे वागतो यास फार महत्त्व आहे. आपल्या रंगाला महत्त्व देण्यापेक्षा आपल्या गुणांना महत्त्व द्या. आपला रंग कोणताही असू दे, काळा असू दे, गोरा असू दे, सावळा असू दे, आपण स्वतःमध्ये इतकं कम्फर्ट झोनमध्ये जावा की आपण आपल्या स्वभावावर, आपल्या व्यक्तिमत्वावर प्रभुत्व आणू शकता. हेच याचे रहस्य आहे.